नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. त्यानंतर आदित्याच्या अंतर्यामी असलेल्या त्या शाश्वत निर्गुण चिन्हविरहित अशा ब्रह्मपदी शुकाचार्य प्रज्वलित झालेल्या अग्निप्रमाणे स्थिर झाले. ज्यावेळी शुकांनी प्रयाण केलं त्याचवेळी व्यास देखील श्रेष्ठ गतीचा अवलंब करून प्रेमानं पुत्राच्या मागोमाग जाऊ लागले. योग मार्गाचा अवलंब करून दुसऱ्याच क्षणी त्यांच्या मागे पोचले. पर्वत शिखर दुभंगून गेलेला पुत्र त्यांना दिसला. पुत्राच्या कृत्याचा अभिमान वाटला आणि पुत्राची प्रशंसा करण्यासाठी शुकाला उच्च रवानं दीर्घसाद घातली. त्यानं त्रिभुवन निनादलं. शुकांनीही सर्वत्र व्याप्त असलेल्या सर्वांच्या मुखातून भो या शब्दानं तीनही भुवन निनादणारं प्रत्युत्तर मिळालं. सर्व स्थिर चर सृष्टीने एकाक्षरी नाद करून प्रत्युत्तर केलं. त्याचवेळी शुक आपल्या शब्दादी गुणांचा त्याग करून ब्रह्मपदाला जाऊन पोचले. त्यांचा शब्द तेवढा मागे राहिला. क्षणापासून आजही पर्वतांच्या गुहांमध्ये, पठारांवर, भिन्न भिन्न स्थानी कोणीही उच्च रवानं साद घातली की प्रतिध्वनीच्या स्वरूपात शुकांच्या वतीनं त्याला उत्तर दिलं जातं चराचर सृष्टीकडून. अमर्यादित तेज असलेल्या आपल्या पुत्राचा महिमा पाहून व्यास संतुष्ट झाले. पर्वताच्या पठारावर पुत्राचं चिंतन करीत बसले. त्यांचं मन रितं झालं. आयुष्य निरर्थक झालं आणि जीवनाचं प्रयोजन समाप्त झालं. महान योग्याच्या नेत्रात अश्रू येत नव्हते. त्या श्रेष्ठ ऋषींच्या मनात शोक उत्पन्न होत नव्हता. त्या महान दार्शनिकाच्या हृदयात विषण्ण एकाकी भावही नव्हता. योग सामर्थ्याचा विजय झाला होता. ऋषित्व महान ठरलं होतं. तत्त्वज्ञान पुराव्यानं सिद्ध झालं होतं. पित्याला पुत्राचा आभाळा एवढा अभिमान वाटला होता. तिथे एकत्रित झालेले सर्व ऋषीमुनी सर्व बघत होते. व्यासांच्या भाग्याची प्रशंसा करीत होते. त्यांच्या मुखावरचं तेज न्याहाळत होते. एवढ्या महान पुत्राचा पिता असल्याबद्दल त्यांची प्रशंसा करीत होते. पण तिथे असलेल्या कोणालाही त्यांचा काळीज चिरत असलेला पुत्रविरह दिसत नव्हता. एका कवीचं रक्ताळलेलं संवेदनशील मनही दिसत नव्हतं. एकमेव पुत्र गमावलेल्या एकाकी पित्याचा आक्रोश कोणाच्याही कानी पडत नव्हता. बाह्यातकारी शांत आणि स्थिर असलेल्या व्यासांच्या अंतरंगी असलेला उद्ध्वस्त द्वैपायन ना कोणी जाणू शकत होतं, ना कोणी त्याचं सांत्वन करत होतं.
शून्यात दृष्टी खिळवून बसलेल्या व्यासांच्या दृष्टीपुढचं शून्य विस्तारत होतं. त्यात होतं एक लहान बालक, 3 वर्षाचं. तच आश्रमात विद्यार्जनासाठी गेलेलं, पित्यानं नेऊन सोडलेलं. थोडं थोर झाल्यावर या आश्रमातून त्या आश्रमात पित्याच्या पाठी वणवण करणारा तो किशोर संसाराच्या मोहात न अडकता केवळ जगाच्या कल्याणासाठी पुत्राला जन्म देणारा तो तरुण, पुत्राचं त्याहीपेक्षा अधिक शिष्यांचं हित बघणारा, केवळ आणि केवळ मनाची तळमळ असणारा ऋषी ना कधी संसारात रमला ना पुत्रपौत्रात रमला. स्वतःच्या भावनांचे नाजूक पाश अलगद काढून ठेवले. नियतीनं गळ्यात अडकवलेले कर्तव्याचे रज्जू मात्र अश्वाच्या वेगासारखे वागवले. नियतीनं बांधलेलं बंधन कठोरपणे स्वीकारलं, कितीही जाचक झालं तरी. आता कुठे उसंत मिळाली होती स्वतःच्या जलाशयात पुत्राचं बिंब बघण्याची, पण जलाशयच आटून गेलं. कशीही नियतीची करणी. नियतीची करणी मानवाला उमजली असती तर मानवच सर्वश्रेष्ठ ठरला नसता का या विश्वात? शब्द कानी पडले. व्यासांनी चमकून पाहिलं. साक्षात पिनाकधारी भगवान शंकर उभे होते. पुत्राच्या शोकानं व्याकुळ होऊन मंदाकिनीच्या तीरावर बसलेल्या आपल्या भक्ताचं सांत्वन करायला आले होते. फार पूर्वी तूच माझ्याकडून अग्नी, पृथ्वी, जल, वायू आणि आकाश यांच्याशी सामर्थ्यानं तुल्यबल असलेल्या पुत्राची कामना केली होतीस द्वैपायना. तो तुझ्या तपामुळे मोठा झाला. माझ्या कृपेमुळे ब्रह्मतेजानं पावित्र्यानं संपन्न झाला. हे ब्रह्मर्षे, प्रत्यक्ष देवतांनाही महत्प्रयासानं प्राप्त होणारी श्रेष्ठ गती त्याला प्राप्त झाली आहे. तू त्याच्याविषयी शोक करू नकोस. जोवर पर्वत सागर स्थिर आहे तोवर तुझी आणि तुझ्या पुत्राची कीर्ती शाश्वत राहील. माझ्या कृपेनं तुला ह्या लोकात तुझ्या पुत्राच्या छायेसारखी छाया सर्वत्र दिसेल, ती कधीही नष्ट होणार नाही. भगवान रुद्रानं स्वतः व्यासांचं दुःख दूर केलं. त्यांना सर्वत्र पुत्राची छाया दिसायला लागली. मंदाकिनीच्या जलात क्षणभर त्यांचं प्रतिबिंब दिसेल तसं ते शोकमुक्त होऊन व्यास बद्रिकाश्रमात परत आले. कितीतरी वर्ष मी व्यासांबरोबर हा प्रवास करते. गणती करायला मला तरी कुठे उसंत होती. कितीतरी रूपं न्याहाळली मी व्यासांची या दिवसांमध्ये. त्यांच्या अंतरंगी वास करून त्यांना जाणून घ्यावं, त्यांचं दुःख समजावं. आज माझ्या अवतीभवती वावरणाऱ्या लोकांमध्ये व्यासांची जी प्रतिमा आहे ती आणि मला गवसलेले व्यास यांच्यात काय फरक आहे हे शोधावं असं वाटत होतं. त्याचं कारण काय हे मात्र मी सांगू शकत नाही. एखादी गोष्ट खोलवर जाऊन बसते आणि मी तोच ध्यास घेतल्यासारखी त्या गोष्टीचा पाठपुरावा करते. किती दिवस याला काही मर्यादा नाही. किती थांबणार हे माझं मलाही ठाऊक नसतं. मी भागवत कथा श्रवण करून झाल्यावर जन्मेजयाला मनाला एक प्रकारची शांतता लाभली. ती पित्याला उत्तम लोकाची प्राप्ती झाली म्हणून याची होती.
तरीही तक्षकानं आपल्या पित्याला अकारण दंश केला असं मात्र जे जन्मेजयाला वाटत राहिलं, म्हणून त्यानं नागवंशीयांच्या तक्षशिला नामक नगरीवर आक्रमण करण्याचा निश्चय केला आणि त्यानं नगरावर ससैन्य आक्रमण केलं. तिथल्या राजाचा पराभव करून नगर जिंकून हस्तिनापूरला यायला निघाला. तो तिथे त्यांची धौम्य ऋषी त्यांचे शिष्य उत्तंक याची गाठ पडली. त्यानं जन्मेजयाला तिथंच थांबून सर्पयज्ञ करण्याचा परामर्श दिला. जन्मेजयाला त्याची पूर्वपीठिका ज्ञात नव्हती. उत्तंकाला त्याचं अध्ययन पूर्ण झाल्यावर गुरुदक्षिणा द्यायची होती. धौम्य ऋषींनी त्याला जी काय दक्षिणा द्यायची आहे ती गुरुपत्नीला विचार आणि तिला आणून दे असा आदेश दिला. त्याप्रमाणे गुरुपत्नीला विचारताच त्यांनी पौषराजाच्या पत्नीची कुंडलं आणून दे असं म्हटलं. उत्तंकानं ती कुंडलं मोठ्या कष्टानं मिळवली. गुरुपत्नीला देण्यासाठी ऋषींच्या आश्रमात निघाला, परंतु मार्गात नागराज तक्षकानं पळवून नागलोकात नेली. ती पुन्हा प्राप्त करायला उत्तंकाला अतोनात कष्ट झाले आणि ज्या तक्षकामुळे हे घडलं त्याचा प्रतिशोध घेण्यासाठी उत्तंक आपल्याकडे आलाय, त्यासाठी सर्पसत्र करण्याचा परामर्श देतोय हे जन्मेजयाच्या ध्यानी आलं नाही. त्यामुळे माझं नागराज तक्षकाशी काही वितुष्ट नाही, मग मी का करू असा यज्ञ, अशी त्याने उत्तंकाकडे पृच्छा केली. आपण आपल्या पित्याच्या मृत्यूचं वास्तव कारण जाणत नाही, त्यामुळे आपण असं म्हणताय महाराज. उत्तंकानं म्हटलं. काय आहे सत्य? राजानं विचारलं. मी ते कथन करतो, पण त्यासाठी आपण दुःखी होऊ नये. उत्तंकानं म्हटलं. दुःखदायक घटना असेल तर दुःख झाल्याखेरीज राहणार नाही, जन्मेजय म्हणाला. दुःख होण्याच्या स्थानी आपण क्रोधित व्हावं, उत्तंक म्हणाला. राजाला घडलेली घटना कथन करू लागला. आपल्या पित्याला परीक्षिताला सर्पदंशानं मृत्यू येईल असं शृंगी ऋषींनी म्हटलं असलं तरी त्याच्या पित्यानं आपल्या एका शिष्याला महाराज परीक्षितांना सावध करायला पाठवलं होतं आणि त्यामुळे सर्व अमात्य आणि इतर अधिकारी त्यांच्या रक्षणाचं दायित्व व्यवस्थितपणे पार पाडत होते. राजाला वाचवण्यासाठी सर्वजण प्रयास करत होते. सर्पदंशाचं विष उतरवण्याचं सामर्थ्य असलेली मंत्रविद्या ज्याला येत होती तो एक कश्यप नावाचा प्रज्ञावंत ब्राह्मण महाराजांना वाचवण्यासाठी निघाला. हे तक्षकाला कळताच त्यानं एका वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि कश्यपाला गाठून म्हणाला, इतक्या घाईने कुठे निघाला आहात? कोणती महत्त्वाची कामगिरी करताय? अग्निप्रमाणे तेजस्वी असलेल्या महाबलाढ्य परीक्षित राजाला नागराज तक्षक दंश करणार आहे आणि तसं घडलं तर मी राजाला वाचवायला चाललोय, त्या ब्राह्मणानं म्हटलं. त्यावर तक्षक म्हणाला, मीच तो तक्षक आहे. मी दंश केल्यावर कुणीही वाचू शकत नाही. माझ्या विद्येनं मी ते करू शकतो. तो ब्राह्मण म्हणाला, तुझ्या मनात शंका असेल तर तू समोरच्या वृक्षाला दंश कर. तो जरी जळून गेला तरी तो पुन्हा टवटवीत करून दाखवेन.
खरोखरीच तक्षकानं वृक्षाला दंश केला. तो वृक्ष जळून भस्म झाला. कश्यपानं ते भस्म एकत्र केलं आणि माझ्या मंत्राचं सामर्थ्य बघ म्हणून सामर्थ्यानं पुनश्च तो पूर्ववत केला. ते बघताच तक्षक म्हणाला, केवढं हे सामर्थ्य! हे विप्रा, तू काय अपेक्षा केली होतीस राजाकडून? काही द्रव्य प्राप्त झालं असतं. हवं तेवढं द्रव्य मी देतो, तू परत जा. तक्षक म्हणाला, का कोण जाणे, पण तो ब्राह्मण परत गेला. खरोखरीच असं घडलं होतं का? राजानं आपल्या अमात्यांना विचारलं. होय महाराज, हे सत्य आहे. परंतु परंतु काय? त्या ब्राह्मणानं महाराज परीक्षितांच्या बाबतीत काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी ध्यान लावलं. तेव्हा त्याला कळलं की महाराजांचं आयुष्यच समाप्त झालंय आणि म्हणून तो परत फिरला. ते काहीही असलं तरी तक्षकानं फार दुष्टपणा केला. तक्षकानं माझ्या पित्याला दंश झाल्यावर ते पुन्हा जीवित झाला असता तर त्याचं काय बिघडणार होतं? पण त्यांनी होऊ दिलं नाही. म्हणजे त्यानं जाणून बुजून माझ्या पित्याची हत्या केली. आता मी त्याचा प्रतिशोध घेणार. राजानं असं म्हणताच अमात्यांनी दुजोरा दिला. तसं राजानं पुरोहित ऋत्विजांना पाचारण केलं आणि माझ्या पित्याच्या मृत्यूचा प्रतिशोध घेता येईल असा उपाय सांगा अशी विनंती केली. हे राजा, सर्पसत्र नावानं एक यज्ञ करता येतो, असा अजून कोणी केलं नाही. त्या यज्ञात ज्याचं आवाहन केल्या जाईल ते सर्प जळून जातील यज्ञकुंडात. धर्मशास्त्र जाणणाऱ्या विद्वानांनी उपाय कथन केला. मी हे सर्पसत्र करणार, त्यासाठी सामग्री सिद्ध करा. राजानं दृढपणे सांगितलं. काही दिवसातच सर्पयज्ञाची तयारी पूर्ण झाली. राजानं तात्काळ यज्ञ करण्याचा निश्चय केला आणि दीक्षा घेतली. जन्मेजयानं सर्पयज्ञाची विधिपूर्वक दीक्षा घेतली हे कळताच महर्षी व्यास तिथे येऊन पोहोचले. त्यांना बघताच जन्मेजय आपल्या परिवारासह अत्यंत आदरानं सामोरा गेला. त्यांच्यासाठी इंद्र बृहस्पतीसाठी करतो तसं सुवर्णासन सिद्ध केलं. मोठ्या श्रद्धेनं पूजन केलं. चरणाशी बसून कुशल विचारलं. जन्मेजयाच्या आचरणानं व्यास संतुष्ट झाले. आपल्या सर्व परिवाराच्या वतीनं हात जोडून अत्यंत नम्रपणे जन्मेजय म्हणाला, महर्षी, कौरवांना आणि पांडवांना आपण प्रत्यक्ष पाहिलंय. आपण त्यांचं चरित्र आम्हाला सांगावं अशी आमची इच्छा आहे. आमच्या या प्रपितामहांच्या आचरणात काही दोष नव्हता, इतके ते श्रेष्ठ होते. तरीही त्यांच्यात इतकं पराकोटीचं वितुष्ट कसं आलं? अखिल क्षत्रियांचा संहार घडवून आणलेलं ते भीषण युद्ध त्यांच्यात कसं झालं हे मला सविस्तर कथन करावं. जन्मेजयाची ही विनंती ऐकून व्यासांनी त्यांच्याजवळ बसलेल्या वैशंपायनाला म्हटलं, मध्ये आणि पांडवांमध्ये वितुष्ट कसं आलं तो वृत्तांत मी तुला पूर्वी कथन केलाय. तो समग्र वृत्तांत तू जन्मेजय राजाला कथन करायचा आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.